हा साप झाडावर राहणार आहे, त्यामुळे याला झाडावरती सोडलेला आहे आम्ही. तर बघूया कशा पद्धतीने तो पुढे पुढे जातोय. दात दाखव बाबा. मगाचपासून तर आपले दात किती स्वच्छ आहेत हेच दाखवायला आहे. आता आम्ही जवळ आहे त्याच्या, त्यामुळे त्याला भीती वाटाले आणि त्यामुळे तो अशी हरकते करायलाय. आम्ही इथून दूर निघून गेल्यानंतर तो स्वतःहून जाईल सुद्धा. अशा पद्धतीने तो झाडावरती राहतोय साप, त्यामुळे कळून येत नाही की झाडावरती राहणारा साप आणि हिरवा आहे, त्यामुळे कळून येत नाही की हा सापच आहे की काय आहे. तर असे नॅचरली सुद्धा असे साप राहतात. आता तर आम्ही हा सोडलाय त्याला. छान, मी असं हे करेल तर माझ्याकडे बघायला तो. ठीक आहे, आपण आता सोडूया, जास्त डिस्टर्ब करण्यात अर्थ नाही आहे सापाला. त्यामुळे आम्ही आता जातो इथून, तो जातो आपल्या वाटेला निघून जाईल. बांबू पीट वायपर लक्षात घ्या. धन्यवाद.